कल्याण रस्त्यावरील सरवली गोवा एमआयडीसी परिसरात आज सकाळी भीषण आग लागून एकच खळबळ उडाली आहे. मंगलमूर्ती डाईंग कंपनीत सकाळी दहाच्या सुमारास ही आग लागली. कपड्यांवर रंग प्रक्रिया करणाऱ्या या तीन मजली कंपनीच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावर ठेवलेल्या मोठ्या प्रमाणातील कपड्यांच्या साठ्याला आग लागल्याने आगीने काही क्षणातच उग्र रूप धारण केलं. संपूर्ण इमारत आगीच्या ज्वाळांनी वेढली गेली असून घटनेनंतर तातडीने भिवंडी अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झालं. परंतु परिसरातील विद्युत पुरवठा बंद झाल्याने आणि पाण्याच्या तुटवड्यामुळे आग विझवण्यात अडथळे येत आहेत. त्यामुळे कल्याण, उल्हासनगर आणि ठाणे अग्निशमक दलाची मदत मागवण्यात आली आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र कोट्यवधी रुपयांचे आर्थिक नुकसान झाल्याचे प्राथमिक अंदाज आहे. आग लागण्याचे नेमके कारण अद्याप समोर आलेले नसून तपास सुरू आहे.
विझवण्याचं काम चालू आहे.
यामध्ये काय साहित्य आहे
कपडा आहे, जास्त करून कपडा आहे.
आणि ते केमिकल आणि इतर
केमिकल नाही, कपडा आहे. कपड्याचे पूर्ण आहे.
आणि आज उद्याला आता काय तुम्हाला अडचण येते?
आता अडचण एवढी आहे, पाण्याची जरा कमतरता आहे. लाईट बंद केल्यामुळे इथं आम्हाला टाक्यातनं पाणी घेता येत नाही.
पण एमआयडीसीच्या इथे काही अग्निशमक यंत्रणा काय आले का?
अग्निशमन यंत्रणा आहे ते, पण लाईट गेल्यामुळे त्यांचा डीजे आणि चालत नाही. त्यामुळे आता आम्ही थोड्या वेळात अं, कल्याणची गाडी बोलवलेली आहे, आलेली आहे. ठाण्याची बोलवले, उल्हासनगर बोलवले आणि भिवंडीची आहे.
यात यात काही जीवितहानी?
जीवितहानी झालेली नाही.